श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा देवीबद्दल जिचं नाव घेताच अनेकांचं आयुष्य बदललेलं आहे. ती म्हणजे मटका देवी. कदाचित तुम्हीही तिचं नाव पहिल्यांदाच ऐकलं असेल, पण तिच्या रहस्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. म्हणतात ना, ज्याचं नशीब बंद झालं आहे त्याचं मटका देवी दर्शन घेतल्यानंतर दरवाजे आपोआप उघडतात. पण ही देवी कोण, तिची पूजा का केली जाते आणि मटका या नावामागे नेमकं काय लपलेलं आहे, कारण काय आहे? चला तर मग मटका देवीची उत्पत्ती कथा ऐकूयात. पुराणांनुसार खूप वर्षापूर्वी एका गावात दरिद्र पण भक्त असलेला एक माणूस राहत होता. त्याचं नाव होतं भक्त गणू. दररोज तो एका जुन्या मटक्यात पाणी भरून देवीसमोर ठेवायचा. एका रात्री त्याला स्वप्नात देवीनं दर्शन दिलं आणि म्हणाली, या मटक्यात माझं रूप वसतं आहे. जो श्रद्धेने याची पूजा करेन त्याचं भाग्य मी उजळवीन. त्या दिवसानंतर लोकांनी मटका देवी म्हणून तिची पूजा सुरू केली आणि ज्यांनी निस्सीम श्रद्धेने ही पूजा केली त्यांच्या आयुष्यात खरोखरच चमत्कार घडून आले. कुणाचं हरवलेलं धन परत आलं तर कुणी आजारातून मुक्ती मिळाली. मटका देवीची पूजा कशी करायची? जर तुम्हालाही देवीची कृपा हवी असेल तर ही पूजा फक्त एकदा मनापासून करून बघा. पहिल्या गुरुवारी सकाळी उठून आंघोळ करा. स्वच्छ लाल कापड घ्या आणि त्यावर मटका ठेवा. त्या मटक्यात पाणी, हळद, कुंकू आणि थोडे तांदूळ ठेवा. ओम मटकाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. देवीला नैवेद्य म्हणून गूळ किंवा नारळ अर्पण करा आणि शेवटी माझ्या घरात दरिद्रता नको, सुख समृद्धी येऊ दे अशी प्रार्थना करा. अनेक भक्तांनी सांगितलं आहे की मटका देवीच्या पूजेनंतर त्यांच्या आयुष्यात अचानक बदल झाला. एक स्त्री सांगते, मी 7 वर्षांपासून नोकरी शोधत होते, पण काहीच मिळत नव्हतं. संसारामध्ये खूपच दुःख होतं. तिने मटका देवीची पूजा केल्यावर 21व्या दिवशी तिला अचानक फोन आला की माझी निवड झाली आहे. असा अनुभव हजारो भक्तांना आला आहे. पण एकदा लक्षात ठेवा, ही पूजा फक्त श्रीमंतीसाठी नाही, तर जास्त मन शांती आणि कुटुंबाच्या प्रेमासाठी, एकतेसाठी देखील केली जाते. सावध कोणत्या गोष्टीपासून राहायचं? जर तुम्ही मटका देवीचं महत्त्व जाणून घेतलंय आणि तिची पूजा केली नाही तर असे म्हणतात की अचानक घरात वादविवाद, आर्थिक नुकसान किंवा आजार वाढतात. देवीचा संदेश स्पष्ट आहे, माझं स्मरण कर, मी तुझ्या घराचं रक्षण करीन. पण ज्याने तिला दुर्लक्ष केलं त्याचं आयुष्य संकटांनी व्यापलं जातं. म्हणूनच मैत्रिणींनो, श्रद्धेने एकदाच ही पूजा करून बघा, कदाचित तुमच्या आयुष्यातही एखादा चमत्कार घडेल. मटका देवी ही केवळ देवी नाही, ती आहे विश्वासाची मूर्ती, श्रद्धेची शक्ती आणि समृद्धीचा मार्ग. जय मटका देवी माता की जय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मैत्रिणींनो, शेअर करा, कमेंटमध्ये जय मटका देवी माता की जय लिहायला विसरू नका. आपल्या या भक्तिमय चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या गोरगरिबाच्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय मटका देवी.